मित्रांनो, आंब्याची बाग आहे, केशर आंब्याची बाग आहे आणि याच्यामध्ये आंतरपीक केलेलं आहे, अं, तुरीचं आंतरपीक केलेलं आहे. तुम्ही म्हणत असाल हे ग्लास कशासाठी लावलेले, तर अं, बऱ्याच ठिकाणी मजुरांचा प्रॉब्लेम येतो, लेबरचा प्रॉब्लेम येतो. आपल्याला खुरपण वगैरे जर करायची असेल तर आपल्याला लेबर वेळेवर भेटत नाही. तर मग हे ग्लास लावण्यामागचं कारण काय आहे की या ग्लासाच्या खाली तूर आहे, तुरीचं पीक आपण आंतरपीक म्हणून घेतलं होतं आणि इथं काय होतंय, पाऊस पडल्यानंतर खूप गवत येते. आता ह्या लाईन मध्ये तुम्हाला गवत दिसत नाही जास्त, अं, कारण की इकडं व्यवस्थित म्हणजे ब्लेड वगैरे मारून तुरीची लागवड केली होती. परंतु जर बाकीचे प्लॉट बघितले तिकडे आपल्याला मोठ्या प्रमाणात गवताचा प्रॉब्लेम दिसून येत होता आणि गवत खुरपायला वेळेवर लेबर न मिळाल्यामुळं अं, तुरीचंही नुकसान होतं आपलं आणि अं, शेतात पण खूप जास्त गवत आपल्याला दिसून येते. तर त्याच्यासाठी आपण काय के- करतो की तुरीमध्ये तणनाशक मारतो, परंतु तणनाशक मारते वेळेस आपण तुरीमध्ये जे तणनाशक उपलब्ध आहे ते तणनाशक मारल्यामुळे काय होतंय की जे बाकीचं गवत आहे, हराळी असेल, लवाळा असेल, आता इकडे तुम्ही बाजूला बघू शकता की अं, हराळी वगैरे पण खूप आलेली आहे तिकडे बाजूला. तर ते जे गवत आहे ते आपले जे रेग्युलर तणनाशक आहेत, तुरीतले तणनाशक, सोयाबीनचे तणनाशक, या- याच्यामुळे हराळी, लवाळा हे जे गवत आहे ते जास्त अं, जळून जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, राऊंड अप मारावं लागेल. पण राऊंड अप जर मारलं, ज्याच्यामध्ये glyphosate forty one percent content असलेलं जे राऊंड अप नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते जर आपण वापरलं तर काय होईल, ते तुरीचं पीक जे आहे ते पूर्णपणे जळून जाईल. त्याच्यासाठी आपण ही आयडिया केलेली आहे, हे जे ग्लास आपल्याला अं, दुकानामध्ये उपलब्ध असतात, हॉटेलमध्ये वगैरे हे ग्लास उपलब्ध असतात, ते काय केलेलं आहे आपण, अं, हे जे तुरीचं पीक आहे ह्याच्यावरती आपण उलटे ठेवलेले आहेत. अं, आणि काय जे राऊंड अप आहे ते तिकडे मारणं चालू आहे, ते आपण मारतोय. एक मिनिट बघू शकता, ही तूर उगून आलेली आहे. आता इथं गवत तुम्हाला कमी दिसतंय, पण बाकीचे जे प्लॉट आहेत तिथं खूप जास्त प्रमाणात गवत आलेले आहे आणि याच्यावरती जर नियंत्रण वेळेत मिळवायचं असेल तर ही याच्यावरती चांगली आयडिया आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न वगैरे माहिती जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.